शिवाजी राजांची घटनात्मक न्यायव्यवस्था आजही मार्गदर्शक आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी केले. ते बोदवड न्यायालयात आयोजित शिवराज्याभिषेक कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. जिल्हा न्यायाधीश यांच्या आदेशान्वये बोदवड न्यायालयात शिवराज्याभिषेक दिवस साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांची घटनात्मक न्यायव्यवस्था याबाबत अर्जुन पाटील यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमास बोदवड न्यायालयाचा नव्याने पदभार सांभाळलेले न्यायाधीश AP Khollam अध्यक्षस्थानी होते. सदर कार्यक्रमास ॲडव्होकेट किशोर महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. सूत्रसंचालन ॲडव्होकेट KS Ingale यांनी केले, तर ॲडव्होकेट CK Patil, अधीक्षक वैभव तरटे, लीगल संयोजक अविनाश राठोड, प्रशांत कुमार बेदरकर, महेंद्र बाविस्कर, न्यायालयीन कर्मचारी वर्ग, पक्षकार यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. YUGDOOT NEWS LIVE Rajesh Poddar.
या गोष्टीमध्ये छत्रपती शिवाजी राजांची महती आहे की 11th अवरला हाय सेशन कोर्टने तुम्हाला आपल्याला सांगावं आणि आपल्याला काम करावं लागते. 400 वर्षानंतर या माणसाकरता 11th अवरला मेसेज येतो आणि काम होते. यातच छत्रपती शिवाजी राजांची महती आहे, काय कर्तृत्व आहे हे तर काही सांगायची गरज नाही आहे. सर्वप्रथम राजांविषयी बोलायचं म्हटलं तर एवढंच सांगेल, सर्वप्रथम कुळवाडी भूषण. राजांविषयी जर बोलायचं म्हटलं तर 24 तास लगातार न स्टॉप होता बोलता येईल एवढं मोठं कार्य राजांचं आहे. कारण राजांच्या कार्यकर्तृत्वानंच जी घटना, जे काय ते समानतेचं न्यायतत्व, एकतेचं न्यायतत्व, सर्वांना घेऊन चालून स्वराज्याची स्थापना करण्याचं तत्व, महिलांकरता एक आदर्श राजा, या त्या सगळ्या ज्या महत्व आहे ते राजांमध्ये आहे. आणि त्या प्रत्येकीवर बोलायचं जर म्हटलं तर एक एक तास लागेल. म्हणून जे काही ठळक वैशिष्ट्य आहे ते मी तुमच्या समोर बोलतोय आणि तुम्ही मात्र त्याच्यातून गहन अभ्यास करून तेवढ्या त्या का वापरला गेला हा शब्द, कारण एक एक शब्द जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांविषयी तो मोजून चावून सलातून लिहिला गेलेला आहे. तर सर्वप्रथम कुळवाडी भूषण. कुळवाडी भूषण हा महात्मा फुलेंचा शब्द आहे. हा कुणब्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा. सर्वप्रथम कुळवाडी भूषण शक करते. राजांच्या येण्याने, राजांच्या स्वराज्य अभिषेक होण्याने शक हे कालघटना सुरू झाली आहे. जे स्वराज्य राज्याभिषेकाचं जे आपण करतोय 6 जून 1674 संदर्भामध्ये, तर शककालीन सुद्धा राजांच्या याच्यामध्ये सर्वप्रथम कुळवाडी भूषण शक करते. सर्वजन प्रतिपालक, भूमिपुत्र, रणधुरंधर, परमप्रतापी, दिग्विजयी, महामानव, क्षत्रिय कुलवंत, श्रीमंत योगी, राजाधिराज, पराक्रमी, प्रेरणादायी, स्वच्छ राजकारणी, सिद्धी मुत्सद्दी, निर्भीड, शूरवीर, प्रगल्भ बुद्धिमान, चारित्र्य संपन्न, प्रजावत्सल, न्यायप्रिय, जगविख्यात, प्रयत्नवादी, निर्व्यसनी, शक्तिपीठ, ज्ञानपीठ, प्रेमळ, वित्तहारी, प्रतिभा संपन्न, संभाषण चतुर, बहुभाषिक, समताधिष्ठित कर्तव्य तत्पर, प्रतिभा संपन्न, संभाषण चतुर, बहुभाषिक, समताधिष्ठित, निस्वार्थी, कदरदार, स्वराज्याचे सुराज्याचे आद्य संकल्पक, आद्य क्रांतिकारक, धर्मसुधारक, नौसेनेचे जनक, स्थापत्य तज्ञ, नरवीर, महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू, भारतभूषण, राष्ट्रभक्त, राष्ट्राभिमानी, उदार, संयमी, मानवतावादी, भव्य दिव्य, उत्तुंग आणि आदर्श व्यक्तिमत्व आणि विक्षिप्त जगत मान्य लोकराजा, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मानाचा मुजरा करतो. स्वराज्याभिषेक दिली आपण सर्वांना शुभेच्छा देतो. इतकं जबरदस्त कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केले आहे. ज्या राजांविषयी छत्रपती शिवाजी महाराज असं म्हटल्यानंतर जन्माला आलेल्या बाळाला सांगावं लागत नाही की जय मान. छत्रपती शिवाजी महाराज म्हणताबरोबर जय कोण बोलतंय याच्याकडे कोणी लक्ष देत नाहीये. नुसती फक्त आवाज आला पाहिजे एवढे कार्यकर्तृत्व आहे. न्याय व्यवस्थेमध्ये जगात असा निमित्त राजा आहे, नाही तर हजारो राजे आले या पृथ्वी तलावर, गेले, संपले. आपले आजोबा कोण, पणजोबा कोण, आपले खापर पणजोबा कोण हे आपल्याला माहिती नाही. लेकिन 400 वर्षानंतर ज्या माणसाच्या याच्यानं एखादा एक नवं चैतन्य स्थानावं, सर्व दुःख हरून जावं असा जर जगाच्या पाठीवर कोणी राजा झाला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणूनच एक बहुआयामी कर्तव्य तत्पर, सर्वांना घेऊन चालणारा, कायद्याविषयी जाण असणारा आणि सर्वप्रथम म्हणजे सर्व समाज हित घटकांना न्याय देणारा असा एकमेव राजा ज्यांची आदर्श तत्व जे आहे ते भारताच्या घटनेमध्ये घेतलेली आहे आणि भारताच्या घटनेमध्ये त्यांची जे आदर्श तत्व घेतली गेलेली आहे आणि त्याच्यावरच संसदेने न्यायव्यवस्था कायदा केलेला आहे आणि त्या कायद्याचं वॉचडॉग म्हणून जे आहे ज्युडिशरी काम करते. खरं म्हटलं म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचे जे आदर्श आहेत ते जर नसते, घटनेमध्ये अभिप्रेत नसते तर आज छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आपण एवढं बोललो नसतो. म्हणून राजे जे आहे ते एकमेव आहे, अप्रतिम आहे. ज्या टायमाला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण किल्ल्याचं बांधकाम केलं, स्वराज्याचा जो राज्याभिषेक होता तो बस टप्प्यात येऊन पोहोचलेला होता आणि राज्याभिषेकाची तयारी झालेली होती, सर्व पत्रिका वगैरे सुरू झालेल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या जो किल्ल्याचा सुभेदार होता, ज्यांनी किल्ला बांधला, त्याला म्हटलं, अरे रायरेश्वराचं मंदिर तर बांधलं तुम्ही, पण माझ्या मुस्लिम प्रजेकरता इथं मस्जिद नाहीये. राजांनी आदेश दिला आणि रायगडावर सुद्धा मस्जिदीची व्यवस्था केली. केळशीचे बाबा याकूब रायगड जिल्ह्यामध्ये त्यांना त्यावेळेस 500 एकर जमीन देऊन तिथून दिवाबत्तीची व्यवस्था करणारा जगातला एकमेव राजा. दुश्मनाविषयी तुमच्याशी आमचा वैर संपला अफजल खान म्हणून त्याच्या मुलाबाळांना सुखरूप सोडून देणारा जगाचा एकमेव राजा आणि त्याच्या मरणानंतरही दिवाबत्तीची व्यवस्था करणारा जगाचा एकमेव राजा आहे. म्हणून खरं म्हटलं म्हणजे यांच्याविषयी जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आणि राजांचं जे कार्यकर्तृत्व आहे ते सर्व जाती धर्माला घेऊन चालणार आहे, जे की धर्मनिरपेक्ष, सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक गणराज्य जे आपण म्हणतोय ते सर्व तत्व जे आहे ते राजांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वामध्ये उभ्या आयुष्यामध्ये उपभोगली, अंमलबजावणी केली आणि त्यानंतर या देशामध्ये काहीतरी चांगलं यावं, जनतेचं राज्य यावं, कष्टकऱ्यांचं राज्य यावं, रयतेचं राज्य यावं, म्हणून ही जी काही तत्व त्या घटनेमध्ये अवलंबली केली गेली आणि घटनेमध्ये अवलंबले गेल्यामुळे आपल्याला तिथं कायद्याने रूपांतर झालं आणि आपण मग आज त्या पद्धतीनं सर्वांना म्हणजे मरणाची भीती नाही. राजांच्या याच्यामध्ये अभय होतं. शत्रूंचा जे पोलिसांचं जे ब्रीद वाक्य आहे, दुर्जनांचा कर्दन काळ आणि सज्जनांचा काय, तर ते जे काही आहे
सदरक्षणाय फलनिग्रहणाय, सदरक्षणाय फलनिग्रहणाय.
ते त्याचंच ते सांगतो की जे काही स्वराज्याच्या याच्याकरता जे काही कोणत्याही जाती धर्माचे असेल तरी पण जे स्वराज्याकरता होते ते कोणत्याही जाती धर्माचे असेल तरी राजांनी त्यांना आपल्या सैनिकामध्ये समावेश केलेला आहे. राजांचे 10 अंगरक्षक ज्या टायमाला अफजल खानाला भेटायला गेले होते त्यावेळेस 4 अंगरक्षक जे ते मुस्लिम होते. म्हणून जे राजांचा जो लढा आहे तो कोणत्या एका जाती धर्मात विरोधात नव्हता. म्हणून त्यांनी जे धर्मनिरपेक्ष जगाच्या पाठीवर धर्मनिरपेक्ष राज्याची जर स्थापना कोणी केली असेल तर ते छत्रपती शिवाजी राजांनी केलेली आहे. ज्यावेळेस आणखी एक प्रसंग सांगतो, रायगडावर ज्या टायमाला रायरेश्वराची मूर्ती आणली जात होती त्याची जे म्हणजे त्या जी डोली होती त्या डोलीचे जे काही काय म्हणतो आपण त्याला धारी हा ते घेऊन येणार होते ते महाल जातीचे होते. त्या टायमाला जे अमात्य होते ते उभे राहिले आणि त्यांनी म्हटलं, अरे तुम्ही या धारकऱ्यांना अरे बाबा विटाळ झाला, हे मूर्ती वाटली, हे यांना कसं असं करायला पाहिजे होतं. राजेश म्हटलं नाही, त्यांचं सुद्धा योगदान या स्वराज्याकरता आहे. म्हणून त्यांनी.